कल्याण डोंबिवली मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण तालुका पोलीस स्टेशनचा दमदार रूट मार्च. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. त्याच अनुषंगाने कल्याण तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील गाळेगाव, तरे मार्केट परिसर, बुद्धविहार आदी संवेदनशील भागांमध्ये पोलिसांनी दमदार असा एरिया डॉमिनेशन करत रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी, अंमलदार तसेच RCP platoon सहभागी झाले होते. शिस्तबद्ध पावलांनी कडक बंदोबस्त काढलेल्या या रूट मार्चमुळे परिसरात पोलिसांचा ठाम वचक निर्माण झाला आहे. कोणत्याही अनुचित प्रकारास आळा बसावा, निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडावी आणि नागरिकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा, हा या मोहिमेचा मुख्य उद्देश असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. रस्त्यावर ठिकठिकाणी पोलिसांची उपस्थिती, सतत गस्त आणि रूट मार्चमुळे असामाजिक घटकांमध्ये दहशत पसरली असून सामान्य नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाली आहे. आगामी निवडणुकीच्या काळातही अशाच प्रकारे कडक कारवाई, सतर्कता आणि प्रभावी बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. निवडणूक काळात कायदा मोडणाऱ्यांना कुठलीही तडजोड नाही, असा ठाम संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला आहे. डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीण यांच्या आदेशानुसार अपर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल आणि अनिल लाड, उपविभागीय पोलीस अधिकारी, मुरबाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पंकज गिरी, पोलीस निरीक्षक, कल्याण तालुका पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.